माफीवीर पवार हे शीर्षक वाचूनच तुम्हाला मी पवारांच्या विरोधात काही बोलणार आहे का असं वाटण्याची शक्यता आहे. मी आज पवारांच्या विरोधात, पवारांच्या बाजूने असं काही बोलणार नाहीये. पवारांनी जे जे काही बोललेलं आहे ते फक्त तुमच्या समोर ठेवणार आहे. म्हणजे मला आज काही भाष्य करायची गरज आहे असं अजिबात नाहीये, अजिबात गरज नाहीये. ज्या वाक्याला आपण गृहीत धरतो ते पवारांच्याच तोंडून तुम्हाला ऐकायचेत का? ऐका,
I misled people, deliberately misled people.
ऐकलं? या वाक्यानंतर काय वाटतं आपल्याला? पवार आजकाल माफी मागत सुटलेले आहेत. कोणत्याही विषयावर ते माफी मागतायत. पवारांनी सातत्यानं मिसलीड केलंय, चुकीची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, अगदी लोकांना भ्रमित केलेलं आहे आणि म्हणूनच पवारांना आता माफी मागत फिरावं लागतंय. कुठे कुठे माफी मागितली आहे पवारांनी, कुठे कुठे आपले वक्तव्य वापस घेतलेले आहेत. म्हणजे आत्ताच्या, अगदी आत्ताच्या काळामध्ये हीच कृती पवारांनी तीन वेळेला केलेली आहे. तीन वेळेला. म्हणजे नुकतंच नवनीत राणा या विषयात त्यांनी माफी मागितली आहे. ऐकून घ्या.
मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. पाच वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या. लोकांनी माझा संदेश स्वीकारला. आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेले पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही.
नवनीत राणांना याच पवारांनी खासदारकीचे तिकीट दिलेलं होतं. म्हणजे तेव्हा नवनीत राणा उत्तम होत्या, त्यांनी पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला की मग मात्र नवनीत राणा वाईट झाल्या. आता पवार चुकीच्या माहिती वारंवार देत असतात, आपली मतं बदलत असतात, हे नवनीत राणांना आयडेंटिफाय झालेलं असावं का? म्हणजे पवारांनी चुकीची माहिती दिली होती, कारण तुम्ही पहिल्यांदा फक्त I mislead people वगैरे तेवढंच ऐकलंय. काय पवारांनी चुकीची माहिती दिली होती ते बघायचंय तुम्हाला, मग नवनीत राणा या विषयावर बोलू आपण, ते ऐका.
Instead of eleven bomb explosion, I told twelve.
I see.
And one of the place which I mentioned was Masjid Bandar. It is dominated by minorities.
I see.
So I try to send message. It's not only in Hindu area, it is in Muslim area also. And I also said that I have seen, because I immediately visited the Air India's building. I said that I visited Air India's building and material which has been used Is essentially this type of material is used by some of the southern Indian side, some terrorist organization, and I try to finger Sri Lankan side some organization.
So that was also a deliberate fudge.
That was also deliberately false because I want to divert this attention from Muslim.
एक बॉम्बस्फोट अधिकचा मुसलमानांच्या वरती आरोप होऊ नये म्हणून हे सांगितलं ना पवारांनी. पवार असं करतात, नेहमी मिसगाईड मिसगाईड करतात, मिसलीड करतात आणि त्यामुळं त्यांच्याकडं आलेली माणसं खरी माहिती मिळाली की दूर जातात. त्यांच्या बाजूने आलेली माणसं त्यांना सत्य समजलं की दूर जातात. नवनीत राणा त्यांच्याकडे आल्या, पवारांचं सत्य त्यांना उमगलं, कारण आपल्या लेकीशिवाय दुसऱ्या कुणाची लेक मोठी करायचीच नाही हा पवारांचा स्वभाव, पवारांची सवय त्यांच्या लक्षात आली, त्या बाजूला झाल्या आणि मग नवनीत राणाच वाईट होत्या असं पवारांना वाटू लागलं आणि पवार त्यांच्या तिकीट दिल्याची माफी मागू लागले. बरं, अशीच कृती पवारांनी काही दिवस आधी येवल्यात जाऊन केली होती. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पवारांना सोडलंय त्यांना त्यांना पवारांनी संधी दिली असं त्यांना वाटतं. खरं सांगू का, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये आलेली माणसं प्रत्येकजण आपापल्या भागात स्वयंभू होता. त्यांना एक चिन्ह, एक नेता, एक पक्ष हवा होता म्हणून ते पवारांच्या जवळ आले होते. पवारांनी कुणाला मोठं केलेलं नाही. मोठ्या मोठ्या माणसांनी एकत्र येऊन पवारांना बळ दिलं आणि म्हणून पवार मोठे झाले. अर्थात पवारांनी आपल्या हातामध्ये काही संस्था ठेवलेल्या होत्या, म्हणजे ते साखर महासंघ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, या सगळ्या हातात ठेवल्यामुळं पवारांशी सख्य ठेवणं शिखर बँक आवश्यक होतं, म्हणून ती माणसं एकत्र आली होती. भुजबळांच्या विषयातही अशीच माफी पवारांनी मागितली, ती ऐका.
मगाशी काही वक्त्यांनी सांगितलं की पवार साहेबांनी नाव दिलं त्यांना आम्ही निवडून दिलं, एकदा दोनदा तीनदा निवडून दिलं, नाव कधी चुकलं नाही, पण एका नावात घोटाळा झाला. आज मी या ठिकाणी माफी मागण्यासाठी आलो. मी माफी यासाठी मागतो की माझा अंदाज कधी फारसा चुकत नाही, पण इथं माझा अंदाज चुकला.
आता भुजबळांना कोण मोठं केलं म्हणजे हा प्रश्न आहे ना. किती वेळेला माफी मागणार आहात तुम्ही पवार साहेब? कुठ अजून खूप माफी मागावी लागणार आहे, खूप माफी. कोणकोणत्या विषयावर ते सांगण्यापूर्वी पवारांनी आपल्याच राजीनाम्याच्या विषयावर कसं घुमजाव केलं होतं ते बघा.
की मी जर विश्वासात घेतलं असतं तर त्यांनी मला संमती दिली असती.
आणि म्हणून माझी जबाबदारी असताना सुद्धा मी त्यांना विश्वासात घेतलं नाही, ही गोष्ट मला नाकारता येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की रिॲक्शन खरी होती अशी काय खात्री होती, पण इतकी प्रतिक्रिया तीव्र असेल असं वाटलं नाही. त्यासंबंधीचं माझं असेसमेंट हे योग्य नव्हतं या निष्कर्षापर्यंत यायला काही हरकत नाही.
ऐकलं ना? म्हणजे प्रत्येक वेळी पवार हे करत आलेत, प्रत्येक वेळी. म्हणजे त्यांना वाटलं म्हणून मिसलीड करू शकतात ना ते, I can mislead. मग त्यांना वाटलं की हा चांगला आहे की त्यांनी चांगला सांगायचं, नाही नाही मग मला माफ करा, हा चांगला नव्हता वाटला मला, मला वाईट म्हणायचंय म्हणायचं. आणि ही अशी वाक्य, अशी अशी वक्तव्य, अशा कृती पवारांनी असंख्य वेळेला केलेल्या आहेत, असं असंख्य वेळेला केलेल्या आहेत. पवार सावरकरांना चांगलं म्हणायचे, आता पवार सावरकरांना माफीवीर म्हणणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसलेत. सावरकर आद्य स्वातंत्र्यवीर म्हणणारे पवारच, तेही ऐका.
की मायभूमीच्या स्वातंत्र्याच्यासाठी, मायभूमीला पारतंत्र्यातून मुक्त करण्याच्यासाठी एक ध्यास घेतलेल्या आणि आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या आणि निस्सीम त्याग करणाऱ्या, या मातीमध्ये जन्माला आलेल्या एका महामानवाचं स्मारक आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर होत आहे. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते.
आणि आता मात्र राहुल गांधीच्या नादाला लागून सावरकर म्हणजे माफीवीर असं म्हणायला पवार तयार. अहो इतक्या वेळेला माफी कोण मागितली आहे? कोण कोणाला मागत असतं? एवढंच काय, पवारांनी बाबासाहेब पुरंदरेंच्या विषयात जे काही वाक्य उच्चारले तेही ऐकून घ्या.
Want to describe anything about Babasaheb Shahir, uh, Shivshahir Babasaheb Purandare. Everybody knows in this. Whole life he has spent only one subject, just to try to enlighten younger generation about the Maratha history, particularly contribution of the Shivaji.
ऐकलं? आता बाबासाहेब पुरंदरेंच्या विषयी पवारांचं म्हणणं काय आहे? अहो किती पलटी मारणार, किती पलटी मारणार हा प्रश्न आहे की नाही? म्हणजे तुम्ही भुजबळांच्या विषयात माफी मागणार, तुम्ही राणाच्या विषयात माफी मागणार, तुमच्या राजीनाम्याच्या विषयात माफी मागणार. अहो एवढंच काय, हे आम्हाला साले म्हणत होते, साले, आणि आमच्या देवाचे बाप व्हायला निघाले होते. ऐकायचंय? ऐका.
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव तर तुमचा देव बनणार नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत आणि त्यामुळे आमच्या अन्याय हा आम्ही सहन करणार नाही.
ऐकलं? यांचा देवाच्या विषयीचा तिरस्कार किती आहे. ते म्हणायचे की मी माझ्या देवाच्या विषयात माझ्या देवाच्या भावना वेगळ्या आहेत, मी कधी दाखवत नसतो वगैरे वगैरे, असलं काही काही पवार बोलायचे. म्हणजे नुसतं साल्यानो आम्ही तुमच्या देवाचे बाप, आम्हाला प्रवेश नाही, ही कविता पवारांनी म्हटली. पुन्हा दुसरं वाक्य उच्चारलं, मी देवदर्शनाला जात असतो पण मी कधी मांडत नसतो, तेही ऐकून घ्या.
मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही.
आता हे ऐकल्यावरती पवारांचा देवावर विश्वास नाही हे सिद्ध होतं की नाही? मग तरीही लेख निवडणुकीला उभी टाकली की मारुतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचं काम पवार करणारच, तोही व्हिडिओ बघून घ्या. आता हे बघितल्यावर काय वाटतं? कुठे कुठे म्हणजे देवासमोरही माफी मागितली का पवारांनी? साल्यानो देवाचे बाप, देवा मला मारुतराया माफ कर, मी तुला तु, तुझा बाप व्हायचा प्रयत्न केला, मी अंजनीपती होण्याचा प्रयत्न केला, मी केसरी होण्याचा प्रयत्न केला, देवा मला माफ कर, असं म्हणत पवार गेले होते का? बॉम्बस्फोटामध्ये खोटं, पुन्हा आत्ता सावरकरांच्या विषयात खोटं बोलायचं, आत्ता पहिले खरं, पुरंदरेंच्या विषयात चांगलं आधी बोलायचं, नंतर अजून काहीतरी सांगायचं, ही पवारांची नीती राहिलेली आहे आणि यावरच आमचा आक्षेप आहे. अजून खूप ठिकाणी गुडघे टेकून माफी मागायची बाकी आहे. वसंतदादांची मागावी लागेल, मला माफ करा म्हणून. अजून अजित पवारांची मागावी लागेल, दादा मला माफ करा म्हणून. अजून किती किती ठिकाणी माफी मागणार आहेत मला माहीत नाही. बघूया पवार अजून माफी मागून माफीवीर होतात का, कारण निवडणुकीच्या तोंडावर या माफी मागून पवार भ्रमित करण्याचा प्रयत्न करतायत. आत्ता नुकताच एक पवारांनी वाक्य बोललंय, कदाचित ही शेवटची निवडणूक असेल. कोणाची? देशाची भीती दाखवतायत की माझी शेवटची म्हणून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करतायत? काय ते कळलं पाहिजे ना. असंच अस्पष्ट अस्पष्ट बोलत राहण्यानी वेगवेगळे अर्थ ध्वनित होतात आणि मग मला तसं म्हणायचं नव्हतं असं सांगता येतं. अहो पवार साहेब, तुम्हाला तुमच्या सुनेची पण माफी मागावी लागणार आहे, कारण सुनेला तुम्ही तुमची नाही परकी समजले होतात. म्हणून आता पवार माफीवीर होतात का हे बघायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.